मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता भाषणामध्ये अनेक नेत्यांनी असं बोललो होते की आम्ही कर्जमाफी करू त्याच्याच बरोबर आपण जे काही जाहीरनामा होता त्याच्यामध्ये भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेला आहे इतर पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे त्यामुळे जर आज कर्जमाफी करता येत नसेल आज लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे देता येत नसेल शेतकऱ्याला न्याय देता येत नसेल तर हे ह्याला पूर्णपणे एक नेता जबाबदार नसून हे सरकार जबाबदारी असं आपल्याला म्हणावं लागेल एकतर कॅबिनेट बैठक पुणशेवी होळकरांच्या जन्मभूमीमध्ये व्हावी अशी आमच्या सगळ्यांची सुद्धा इच्छा होती आणि आम्ही हे सुद्धा मागणी केलेली की एकतीस मेला जेव्हा जयंतीचा कार्यक्रम होणार आहे तेव्हा पंतप्रधान साहेबांना सुद्धा या कार्यक्रमाला बोलवावं व तसंच की सगळ्या विचाराचे सर्व पक्षांच्या नेत्यांना सुद्धा त्या कार्यक्रमासाठी एकतीसला बोलवावं आता आमच्या सगळ्यांची अपेक्षा एवढीच आहे की आता पुनशेवी ओळकरांनी पाण्यावर खूप मोठं कार्य केलं होतं आणि कर्जत जामखेडमध्ये शेतीचं जा पाणी यावं मुबलक यावं त्याच्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये कुकडी प्रकल्पामध्ये अधिकचं पाणी येण्यासाठी विविध योजना आपण मंजूर केलेल्या आहेत पण त्या काय अजूनपर्यंत सुरू झालेल्या नाहीत त्याच्याच बरोबर सेना नदी आणि कुकडी प्रकल्प सोडून बावीस गावं तसंच जामखेडची सर्व गावं त्याच्याच बरोबर आठ गावं जी इथं आवटीवाडीला एक बंधारा आम्ही प्रपोज केला होता याच्यासाठी काही निधी हा मंजूर पूर्वी झाला होता त्याच्यासाठी काही पुढाकार सुद्धा आम्ही घेतला होता इथं ह्या सगळ्या योजना सुद्धा त्याच्यामध्ये मंजूर झाल्या पाहिजे आणि या सगळ्या योजनेला जामखेड तालुक्यासाठी आणि कर्जत तालुक्यासाठी योग्य असं पाणी मिळण्यासाठी जी योजना तुम्ही जाहीर कराल जी केली पाहिजे कारण त्याचा पाठपुरावा आम्ही केलेला आहे त्याचं नाव पुनस्तो देवी ओळकरांच्या नावाने देण्यात यावं असं मागणी तिथं आम्ही करतो विकास निधी मोठ्या प्रमाणात यावा यासाठी आम्ही पाठपुरावा केलेला आहे काही प्रस्ताव हे सरकारकडे आम्ही नेलेले आहेत त्याच्यासाठी सुद्धा निधी हा मोठ्या प्रमाणात देण्यात यावा अशी सुद्धा मागणी केलेली आहे आता एक विषय एवढा असा की सरकारकडेच पैसा नाही आहे न ना पी डब्ल्यू डी विभागासाठी पैसा आहे न विविध योजनेसाठी पैसा आहे स्कॉलरशिप देण्यासाठी पैसा नाही जे काही जल जीवन मिशनच्या जी कामं चालू होती ती सुद्धा आता ठप्प पडलेली आहेत त्याच्याचबरोबर जे शेतकऱ्याला निधी हा ट्रीप आणि ह्याच्यासाठी दिला जात होता त्याच्यासाठी निधी नाही मागील त्याला शेतकळेत शेतकळे त्याला निधी नाही त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर त्यांनी जे विमासाठी पैसा दिला जात होता तो देण्यासाठी यांच्याकडे पैसा नाही त्यामुळे सरकारकडेच पैसा नाही त्यामुळे आज शिरसाट बोलले उद्या जाऊन बरेच लोक बोलतील पण हे जर बघितलं तर फक्त फायनान्स मिनिस्टर याला जबाबदारी असं म्हणून चालणार नाही याला मुख्यमंत्री जबाबदार आहेत याला शासन जबाबदारी योग्य असं नियोजन या सरकारकडनं होत नसल्यामुळे आणि सामान्य लोकांना सुद्धा तुम्ही हवेत परिच स्वप्न दाखवल्यामुळे त्यामुळे सगळे जे काय आश्वासनं तुम्ही दिली ती तुम्हाला पूर्ण करत करता येत नाही त्यामुळे ह्याला जबाबदार कोण असेल तर शासन जबाबदार आहे सरकार जबाबदार आहे प्रशासकीय अधिकारी जबाबदार आहे हे आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल नाही पण एक तुम्ही समजून घ्या की याच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेब एक वक्तव्य करत होते आणि एकनाथ शिंदे साहेब दुसरं वक्तव्य करत होते तिथं सुद्धा त्यांचा वाद चाललेला आपण सर्वजण बघू शकतो आता इथं मंत्री जर दुसऱ्या मंत्र्यावर काही बोलत असेल तर त्यांच्यात वाद आहे असं आपल्याला म्हणावं लागेल म्हणजे या सरकारमध्ये वाद सोडला तर बाकी काही नाही सामान्य लोकांना या सरकारकडनं कुठेही अपेक्षा सामान्य लोकांच्या अपेक्षा पूर्ण होतील असं